नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मिक्स कडधान्याची उसळ. त्यासाठी मी काय केलेलं आहे, सर्व कडधान्ये मोड आणून घेतलेले आहेत. नंतर हे एका कुकरमध्ये घातले, त्यामध्ये पाणी घातलं आणि त्याच्या आता 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे हे कडधान्य छान शिजले जातात. हे 4 प्रकारचे कडधान्य आहेत. नंतर मी कुकर गॅसवर मांडून घेतला, तर दुसऱ्या गॅसवर मी काय केलं, तवा मांडून घेतला. त्यामध्ये मी काय केलं, बारीक बारीक काप करून घेतले होते खोबऱ्याचे, ते छान तळून घेतले. नंतर त्याच तव्यावर आणि त्याच तेलामध्ये मी कांदा घातला, नंतर टोमॅटो घातला, लसूण घातला आणि त्यामध्ये आल्याचे काही तुकडे घातले आणि हे छान त्या तेलामध्येच परतून घेतलं. चांगलं टोमॅटो मऊ होईपर्यंत आणि कांदा चांगला तांबूस होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता आपलं छान कांदा टोमॅटो परतून झाले, आपण आता काढून घेऊयात. हे थोडंसं थंड झालं की काय करायचं, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. अगोदर काय करायचं, खोबरं बारीक करून घ्यायचं, की मग खोबरं अगोदर बारीक केल्यामुळं काय होतं, पुन्हा नंतर त्यामध्ये टोमॅटो, कांदा, लसूण आणि आलं हे परतून घेतलं होतं की नाही, त्याची चांगली पेस्ट तयार करून घ्यायची. ही अशा पद्धतीने मी पेस्ट तयार करून घेतली. आता कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हे कडधान्य पण छान शिजलं गेलेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती छान शिजलं हे कडधान्य. आता मी गॅसवर काय केलं आहे, कढई मांडून घेतली आहे. कढईमध्ये तेल घातले. मी 2 पळ्या किटलीतल्या तेल घातलेलं आहे. त्यामध्ये जिरी घातली, मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती ना मिक्सरमध्ये, ती घालायची आहे. मी अशा पद्धतीने ती पेस्ट घातली. उलथाण्याने ती काही व्यवस्थित येईना मिक्सरमधून, मी हाताच्या साहाय्याने ती काढून घेतली ती पेस्ट आणि ती घातली फोडणीला आणि ती तेलामध्ये छान परतून घ्यायची. आणि नंतर त्या पेस्ट चांगली परतल्याच्या नंतर त्यामध्ये सगळे मसाले घालायचे. काळा मसाला, कांदा लसूण मसाला, बेडगी पावडर, बेडगी लाल मिर्च पावडर, त्यानंतर साधं लाल तिखट, धणा पावडर, गरम मसाला आणि हळदी पावडर, हे सगळे मसाले घालून घ्यायचे. म्हणजे आपली उसळ आहे ना ती छान होती.
नंतर मीठ घालून घ्यायचं. आपल्याला हवं तितकं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आपल्याला उसळ जेवढी पातळ हवी तितकं पाणी घालून घ्यायचं आणि मीठ घातल्याच्या नंतर छान ढवळून घ्यायचे. आता आपली उसळ छान उसळीला छान अशी उकळी फुटलेली आहे. मग आपण काय करू, आता त्याच्यामध्ये छान हिरवीगार अशी कोथिंबीर चिरून घालूयात. आता मी इथं काय केलेलं आहे, हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा त्याला छान असं ढवळून घेतलं आहे. आपली इथं उसळ तयार आहे, एकदम छान पाहू शकता तुम्ही.